नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 7 वाजत आहे. आज 21 April. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. मुख्यत्वे करून या 4 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात पहाटेपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये मध्यरात्रीनंतर पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात हे अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता सध्याच्या स्थितीला दक्षिण कोकण इकडं कर्नाटकपर्यंत, तसेच इकडं आंध्र प्रदेशपर्यंत, विदर्भाचा दक्षिण परिसर, मराठवाड्याचा दक्षिण भाग, त्याचबरोबर पुणे विभाग या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. जरी याची तीव्रता काहीशी कमी जरी झाली असली तरी पण आजही पावसाचा जोर आहे. आज रात्री आणि मध्यरात्री देखील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. राज्यात बहुतांश भागामध्ये उन्हाचा चटका वाढला आहे. तापमानाचा पारा बहुतांश ठिकाणी 40 अंशाच्या पुढे बघायला मिळत आहे. काही ठिकाणी 42-43 अंशापर्यंत जाऊन पोहोचला आहे. त्यातली त्यातच ही वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. मागील काही दिवसापासून बऱ्याच भागांमध्ये वादळी पाऊस होत आहे. आता लगेच रात्री जो काही पुणे विभागाचा दक्षिण भाग आहे त्यामध्ये वडूज, पंढरपूर, सोलापूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त बारामती, इंदापूर या परिसरामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी आणि रात्री मध्यरात्रीपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका पाऊस, काही ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. या व्यतिरिक्त मित्रांनो, अहमदनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता, काही भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळतील. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. रात्री दक्षिण भागामध्ये काही काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. इतरत्र देखील तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी आहे. मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड या पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्री आणि मध्यरात्री, मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांना, या परिसराला अलर्ट आहे. या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील बीडचा एकदम कडेचा दक्षिण परिसर, केज, पारली वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इकडं अहमदपूर, उदगीर, देगलूर, नांदेड, नांदेडचा आसपासचा परिसर या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त हिंगोली, हिंगोलीचा एकदम कडेचा दक्षिण भाग येथे काही परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड, पारली, लातूर, पेठ, तसेच इकडं देगलूर, उदगीर, तुळजापूर, सोलापूरपर्यंत इकडं सोलापूर, सांगलीमध्ये तुरळक ठिकाणी राहील, परंतु सोलापूर आणि सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये जोर जास्त राहील. इतरत्र थोडं थोडं कमी होईल. जसं आपण पूर्वेकडे जाऊ तसं तसा जोर काहीसा कमी होईल. सोलापूर, तुळजापूर, धाराशिवच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच इकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरमध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यरात्री, मध्यरात्रीनंतरसुद्धा काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नागपूर विभागामध्ये उत्तरी परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये नागपूरचा उत्तरी परिसर, वर्ध्याचा उत्तरी भाग, इकडं गोंदिया वगैरे, अमरावती, अकोल्याचा उत्तरी परिसर तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी जोरदार वारे देखील बघायला मिळू शकतात. हेच वातावरण मित्रांनो पहाटेपर्यंत, सकाळपर्यंत आणखीन काहीसं पूर्वेकडे सरकेल, त्यामुळं चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये सकाळपर्यंत देखील काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.